आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री DCM असणारे श्री अजितदादा पवार यांच्याबाबत खूप मोठी खळबळजनक बातमी समोर आलेली आहे. आणि 2 दिवसापासून जो व्हिडिओ व्हायरल होतोय, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि पोलीस उपनिरीक्षक अधिकारी असणाऱ्या anjna krushna, सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कोंडू या गावी झालेली ही घटना आणि अतिरिक्त मुरुम उपसा खोदकाम याबद्दल कारवाई करण्यासाठी आलेल्या anjna krushna आणि त्यांचं गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी अजितदादा पवार यांच्यासोबत करून दिलेलं संभाषण, अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते त्यांनी डायरेक्ट anjna krushna यांच्यासोबत अजितदादा पवार यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिला आणि तो व्हिडिओ कोणीतरी रेकॉर्ड केला आणि पोस्ट देखील व्हायरल केली. यावर अजितदादा पवार यांच्या राजीनाम्याची मागणी महाराष्ट्रात जोर धरू लागली. परंतु या घटनेबाबत खूप मोठी बातमी समोर आलेली आहे अजितदादा पवार यांच्याबाबत, कारण <clears throat> सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कोंडू या गावी झालेली घटना, या घटनेचा खूप मोठा खुलासा हा समोर आलेला आहे. यामध्ये अजितदादा पवार यांचा राजीनामा जाणार का, घेतला जाणार का, दिला जाणार, याबाबत खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. आणि या व्हिडिओबद्दल, जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओबद्दल देखील खूप मोठा धक्कादायक असा खळबळजनक खुलासा समोर झालेला आहे. यामध्ये अजितदादा पवार यांनी anjna krushna यांना धमकी दिली, तुझ्यावर मी कारवाई करील, चालू कारवाई करण्यासाठी आली ती कारवाई रोख, नाहीतर तू मला फोन करायला होते का, कोणाशी बोलतेस तुला समजतं का, असे जे काही वाक्य होते आणि जो काही कॉल होता यामध्ये anjna krushna यांनी अजितदादा पवार यांना म्हटलं होते की तुम्ही माझ्या फोनवरती फोन करा आणि मला सांगा नेमकं पुढे काय करायचं, मी ऐकेल. त्यावेळेला अजितदादांना राग आला आणि तू मला फोन करायला सांगते का असं बोलले, मी तुझ्यावर कारवाई करील, तहसीलदाराला जाऊन सांग की मला डायरेक्ट थेट अजितदादा पवार यांचा फोन आला होता, कारवाई रोखण्याचे आदेश दिले. परंतु या व्हायरल व्हिडिओ नंतर अजितदादा पवार यांनी कायदा सुव्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण केला आणि त्यांना ही भाषा शोभते काय, असा अडथळे आणताना त्यांना शोभतं का, हेच अजितदादा पवार आहेत का जे की म्हटले होते टायरमध्ये घालून आरोपीला सरळ करा, त्यामध्ये अजितदादा असो की त्याचा कार्यकर्ता असो, यावर गदारोळ सुरू झाला. सुषमा अंधारे असतील, अनेक नेते मंडळी असतील, यांनी टोलेबाजी सुरू केली आणि अजितदादा पवार यांचा राजीनामा घेतला जावा आणि घेण्यासाठी आम्ही anjna krushna यांच्यावर जर काही कारवाई केली किंवा त्यांना सस्पेंड करण्याचे बदलीचे आदेश असं वगैरे काही झालं तर यामध्ये सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी देखील ऑब्जेक्शन घेतलं आणि तसं जर anjna krushna यांच्यावर दबाव आला किंवा काही कारवाई करण्यात आली तर अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन मोर्चे उभे करू असा देखील आरोप आणि इशारा, थेट इशारा देखील सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील दिला आणि अनेक वेगवेगळ्या संघटना अजितदादाच्या विरोधामध्ये आपल्याला थेट आता दिसून येत आहेत. परंतु या संपूर्ण घटनेचा खुलासा हा समोर आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कोंडू या गावामध्ये नेमकं घडलं होतं काय, तर धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे आणि यामध्ये दूध का दूध और पाणी का पाणी समोर झालेलं आहे असं देखील ग्रामस्थांच्या स्टेटमेंटवरून दिसून येतं. ग्रामस्थांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं की आमच्या खेड्या गावामध्ये ग्रामपंचायततर्फे कसा ना कसा तरी आम्हाला रस्ता होतोय, यामध्ये अडथळा निर्माण करण्यासाठी हे काहीतरी षडयंत्र आहे. अजितदादा पवार यांचं कुठंच चुकलं नाही, कारण आमच्याकडे कागदपत्र आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत. यामध्ये अतिक्रमण किंवा अतिरिक्त उपसा, खोदकाम असं काहीही नाही. आमच्याकडे कागदपत्र आहेत. अजितदादांना आम्हाला सर्व हे कागदपत्र दाखवावे लागले, पुरावे द्यावे लागले आणि संपूर्ण पुरावे दिल्यानंतर अजितदादांनी बारकाईने याचा अभ्यास केल्याच्या नंतर अंजना कृष्णा मॅडमला फोन करून दिला आणि नंतर अजितदादांनी सांगितलं की तुम्ही ही कारवाई रोखवा, तहसीलदाराला डायरेक्ट जाऊन सांगा की माझा फोन आला होता, यानंतर जे काय आहे ते बघितलं जाईल, कागदपत्र त्यांच्याजवळ आहे म्हणतायत तर कारवाई रोखवा, असं ग्रामस्थांच्या स्टेटमेंटनुसार माहिती समोर आलेली आहे. तर यामध्ये अजितदादा पवार यांच्यावर जे शब्द आणि लांछन लावण्यात आलं होतं की धमकी दिली आणि शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला, महिलेशी अशी वर्तणूक त्यांना शोभते का, असा प्रश्न ज्या वेळेला उभा करण्यात आला त्यावेळेला अनेक संघटना देखील उठाव घेताना दिसल्या, परंतु धक्कादायक आणि खळबळजनक खुलासा, खूप मोठा खुलासा या घटनेचा अशा पद्धतीने समोर आलेला आहे. ग्रामस्थांनी म्हटलं की अधिकारी ऐकायला तयारच नाहीयेत, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. व्हिडिओ व्हायरल करण्याचा आमचा कोणताही हेतू नव्हता, उद्देश नव्हता. तो व्हिडिओ कोणी शूट केला आणि कोणी व्हायरल केला हे आम्हाला देखील माहिती नाहीये, परंतु आमच्याजवळ सर्व पुरावे आहेत. कायदेशीर पद्धतीनेच आम्ही सर्व आमच्यावरचं काम करत आहोत, परंतु अधिकारी ऐकायला तयार नव्हते म्हणून आम्हाला फोन हा लावावा लागला. तर यामध्ये अंजना कृष्णा ज्या की पोलीस उपनिरीक्षक अधिकारी आहेत आणि 2023 मध्येच त्या जॉईन झालेल्या आहेत आणि त्यांनी अनेक ठिकाणी कडक कारवाई देखील केलेल्या आहेत. आपण पाहिलं तर जुगाराचा देखील त्यांनी खूप मोठा धाड टाकून कारवाई केलेली देखील आहे. त्यामध्ये 19 18 19 जणांवरती कारवाई देखील केलेली आहे. त्यांची कडक भूमिका आहे, सर्वांना माहिती आहे. परंतु अजितदादा पवार आणि हे संपूर्ण सोलापूरचं झालेलं माढा तालुक्यातील प्रकरण हे कुठेतरी चिघळलेलं आपण पाहतो. याची सत्यता ग्रामस्थांनी तर दिलेली आहे, परंतु याची आता शहानिशा होऊन अखेर संपूर्ण काही खुलासा समोर येईल. परंतु अंजना कृष्णा यांच्यावर जर काही कारवाई झाली तर अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन मोर्चे उभे करू असं देखील स्टेटमेंट समोर येताना दिसून येतं. तर अजितदादा पवार यांच्या अडचणीमध्ये वाढ देखील दिसून येते. आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये. अजितदादा यांची ओळख तर सर्वांना माहिती आहे, रोखठोक बोलतात आणि स्पष्ट बोलतात. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये नक्कीच अजितदादा चुकले आहेत का? अंजना कृष्णा यांच्यावर असे शब्द बोललेले चुकीचे आहेत का? आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढील व्हिडिओ सोबत. धन्यवाद.